नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा, ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. आम्रपाली भारताच्या इतिहासातील सर्वात सुंदर स्त्री. एक अशी स्त्री की जिचे अप्रतिम सौंदर्य हेच तिच्यासाठी शाप ठरले होते. ज्या सुंदर मुलीने एकाच पुरुषासोबत लग्न करून संसार करण्याचे स्वप्न पाहिले होते, त्या अप्रतिम सुंदर अशा मुलीला तिच्याच अप्रतिम सौंदर्याने नगरवधू बनवून वैशाली नगरातील हजारो श्रीमंत पुरुषांची एक एक रात्र राणी बनून त्यांच्या शारीरिक दृष्टीने तृप्ती करावी लागले. एखाद्याच्या घरात अप्रतिम सुंदर मुलगी असेल तर तिच्या आईबाप आणि भावाला डोळ्यात तेल घालून तिचे संरक्षण करावे लागते, किंवा एखाद्या घरात अप्रतिम सुंदर विवाहित स्त्री असेल तर तिच्या पतीला डोळ्यात तेल घालून तिचे संरक्षण करावे लागते. कारण सुंदर दिसणाऱ्या मुलीची किंवा विवाहित स्त्रीची शिकार करून आपली वासना तृप्त करण्यासाठी आपल्या समाजात हजारो पुरुष लांडगे वखवकलेल्या नजरेने आणि आपल्या कुटील बुद्धीने संधी शोधत त्यांच्या आसपास फिरत असतात. ही गोष्ट आहे अशाच एका अप्रतिम सुंदर मुलीची, जिने आपल्या संसाराचे सुंदर स्वप्न मनात रंगवले होते. आपल्याच सा आपल्याच सारखाच सुंदर मुलगा आपल्याला पती म्हणून मिळेल, मग आपण त्याच्यासोबत आनंदाने आणि सुखाने संसार करू. आपल्याला देखील मुले होतील, मग आपण सुवासिनी म्हणून आसपासच्या महिलांकडे सण समारंभाला नटून सजून जाऊ. आपल्या गळ्यात नवऱ्याच्या नावाचे मंगळसूत्र असेल आणि कपाळावर त्याच्या नावाचे कुंकू असेल. पतीला आणि आपल्या मुलांना आपण छान छान जेवण तयार करून वाढू. पतीच्या आनंदात आणि दुःखात आपण सहभागी होऊ. आपण खोटे खोटे रुसलो की आपला पती आपली समजूत घालेल. आपल्याला मनवण्यासाठी तो छान छान आपल्या आवडीच्या भेटीसुद्धा देईल. लग्नासाठी उत्सुक असलेल्या एका अविवाहित मुलीचे स्वप्न यापेक्षा वेगळे काय असते? आम्रपालीसारख्या अप्रतिम सुंदर मुलीचे पण हेच स्वप्न होते. पण नियतीच्या मनात खूप वेगळे आणि गूढ होते. खरोखरच उद्या काय घडणार आहे हे आज आपल्याला कधीच समजत नाही. आम्रपालीचे खरे आईवडील कोण आहेत ते कोणालाच माहीत नव्हते. ज्यांनी तिचा सांभाळ करून तिला मोठे केले होते त्यांना ती लहान असताना एका आंब्याच्या झाडाखाली सापडली होती, म्हणून तिचे नाव आम्रपाली असे ठेवण्यात आले होते. अतिशय सौंदर्यवान अशा आम्रपालीचे डोळे एकदम बोलके आणि टपोरे होते. तिची त्वचा एकदम मऊ मुलायम होती. म्हातारा असो की तरुण, जो पुरुष तिला पाहायचा तो तिच्याकडेच सर्व जग विसरून तिच्याकडेच पाहत बसायचा. तिच्या सौंदर्याने हजारो पुरुष धुंद होऊन जायचे.
आम्रपाली जशी तरुण झाली तशी तिच्या अप्रतिम सौंदर्याने वैशाली नगरातील प्रत्येक म्हातारा व तरुण पुरुष तिलाच आपली पत्नी बनवायचे स्वप्न रंगू लागला. सर्वच पुरुषांमध्ये आम्रपालीबद्दल इतके प्रेम निर्माण झाले की तिच्यासाठी प्रत्येक पुरुष काहीही करायला तयार होता. तिच्यासाठी आपला जीव द्यायला किंवा कुणाचाही जीव घ्यायला सर्वच पुरुष तयार होते. वैशाली नगरातील सर्वच पुरुष हे ओळखून होते की आम्रपालीचे जर एका पुरुषासोबत लग्न झाले तर तिला मिळवण्यासाठी वैशाली नगरात रक्ताचे पाट वाहतील. असे होऊ नये आणि काहीतरी मार्ग निघावा म्हणून वैशाली नगरात सर्वच प्र सर्वच प्रजेची सभा घेण्यात आली. आता ही सभा आम्रपालीचे पुढील आयुष्य ठरवणार होती. या सभेतील सर्वच पुरुष आम्रपालीसोबत लग्न करण्यासाठी इच्छुक होते. काहीच मार्ग न निघाल्याने शेवटी एका निर एक निर्णय घेतला की आम्रपालीला नगरवधू बनवायचे. आम्रपालीच्या अप्रतिम सौंदर्याचा उपभोग वैशाली नगरातील सर्वच पुरुषांना घेता यावा यासाठी पुरुषांनीच तिला नगरवधू बनवायचे ठरवले होते. पण वासनेने वखवखलेल्या या पुरुषांनी आम्रपालीच्या मनाचा विचार केलाच नाही. आम्रपालीची इच्छा काय आहे, तिला कोणासोबत लग्न करायचे होते काय, तिला कोणी पुरुष आवडला होता काय, याचा विचार तिथे असलेल्या हजारो पुरुषांपैकी कोणाच्याच मनात आला नाही. जणू काही आम्रपाली एक निर्जीव वस्तू होती आणि त्या वस्तूला मन, भावना, सुखदुःख काहीच नव्हते. त्या आम्रपाली नावाच्या वस्तूसोबत आता प्रत्येकजण समाधान होईपर्यंत खेळणार होता. आम्रपालीला नगरवधू बनवणार बनवल्यावर प्रत्येकजण तिच्यासोबत रात्र घालवण्याचा विचार करत होता. माझा भारत देश महान आहे, आमची भारतीय संस्कृती महान आहे असा अभिमान बाळगणाऱ्या भारतीय पुरुषांनो, आजपर्यंत याच भारतीय संस्कृतीमध्ये आम्रपालीसारख्या लाखो सुंदर मुलींना फसवून किंवा जबरदस्तीने वेश्या बनवून लाखो पुरुषांची वासना भागवण्यासाठी त्यांच्या मनाचा व भावनेचा विचार न करता केवळ एक वस्तू म्हणून त्यांचा उपभोग घेतला गेला. त्या वेश्यांना तुम्ही जर सांगितले की तुम्ही ज्या भारतीय संस्कृतीत जन्म घेतला आहे ती संस्कृती महान आहे, त्या भारतीय संस्कृतीत स्त्रीला देवी मानून तिची पूजा केली जाते, त्या आम्रपालीसारख्या हजारो भारतीय वेश्या तुम्हाला भारतीय संस्कृती आणि भारतीय पुरुष यांच्याबद्दल खरे खरे सत्य सांगतील. आपली भारतीय संस्कृती आणि भारतीय पुरुष स्त्रीला देवी मानून तिची पूजा करण्याचा कसा आव आणतात, कसे ढोंग करतात आणि त्यांच्या मनात एखाद्या सुंदर मुलीचा उपभोग घेण्यासाठीची वासना किती प्रमाणात आहे हे तुम्हाला आम्रपालीसारख्या हजारो वेश्या सांगतील.
संस्कृती कोणतीही असो, ज्या संस्कृतीत आम्रपालीसारख्या सुंदर मुलींना अनेक पुरुषांची वास वासना तृप्त करण्यासाठी नगरवधू किंवा वेश्या बनायला भाग पाडले जाते भाग पाडले जात नाही, तीच संस्कृती खरोखरच महान असते. आम्रपालीला नगरवधू बनवणे का भाग पडले, तर त्या काळातील पुरुष असे सांगतात की तिच्या सौंदर्यामुळे रक्त रक्तपात होऊ नये म्हणून. पण खरे पण खरे सत्य खूप वेगळे होते. वैशाली नगरातील प्रत्येक पुरुषाला ती हवी होती. प्रत्येकालाच तिचा उपभोग घ्यायचा होता. म्हणूनच रक्तपात होण्याचे कारण पुढे करून बिचाऱ्या आम्रपालीला नगरवधू बनवले गेले. आम्रपाली नगरवधू बनल्यावर आता वैशाली नगरातील प्रत्येक पुरुष तिच्या सौंदर्याचा उपभोग दररोज दिवसरात्र घेत होता. प्रत्येकजण तिच्या शरीरासोबत खेळत होता, पण तिचे मन जाणून घेण्याचा प्रयत्न यापैकी एकाही पुरुषाने केला नाही. एके दिवशी भगवान गौतम बुद्ध वैशाली नगरात आपल्या शिष्यासह आले. त्यातील एक शिष्य आम्रपालीच्या महालासमोर भिक्षा मागण्यासाठी गेला, तेव्हा आम्रपालीला तो तरुण भिक्षुक मनापासून आवडला. दररोज अनेक श्रीमंत पुरुषांसोबत शरीरसंबंध करणाऱ्या आम्रपालीचा जीव त्या तरुण भिक्षुकावर आला होता. जिच्यासाठी वैशाली नगरातील श्रीमंत लोक आपली संपत्ती उधळायला तयार होते, तिचे मन एका गरीब भिक्षा मागणाऱ्या संन्याशावर आले होते. स्त्रीच्या मनात काय चालले आहे आणि तिला कोणता पुरुष आवडेल हे ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही, हेच खरे. आम्रपालीने त्याला आपल्यासोबत आपल्या महालात काही दिवस राहण्याची इच्छा व्यक्त केली. त्या शिष्याने गौतम बुद्ध यांना विचारले की गुरुदेव, मी काय करू? गौतम बुद्धांनी त्याला काही दिवस तिच्याकडे राहण्यासाठी परवानगी दिली, कारण गौतम बुद्ध यांचा आपल्या शिष्यावर खूप विश्वास होता. गौतम बुद्ध म्हणाले की तो शिष्य जर खरा बौद्ध भिक्षू असेल आणि त्याच्या मनातील वासना व इच्छा नष्ट झालेल्या असतील, तर एका सुंदर वेश्येसोबत राहूनही तो तिच्यापुढे आत्मसमर्पण करणार नाही आणि तो आम्रपालीच्या अप्रतिम सौंदर्याने प्रभावित न होता माझ्याकडे परत येईल. हा प्रसंग केवळ त्या शिष्याच्या परीक्षेचा नव्हता, तर भगवान गौतम बुद्ध यांच्या पण परीक्षेचा होता. त्या त्याचबरोबर आम्रपालीच्या उद्धाराचा पण प्रसंग होता. विशेष म्हणजे आम्रपालीला एक तरुण बौद्ध भिक्षुक आवडला आहे आणि तिने त्याला काही दिवस आपल्या महालात राहण्याची विनंती केलेली आहे. ही गोष्ट संपूर्ण वैशाली नगरातील पुरुषांना समजली. गौतम बुद्ध यांचे शिष्य आणि वैशाली नगरातील प्रत्येक पुरुष असे समजत होता की तो तरुण बौद्ध भिक्षुक आम्रपालीच्या अप्रतिम सौंदर्याने वेडा होऊन परत कधीच गौतम बुद्धांकडे जाणार नाही. फक्त आणि फक्त भगवान गौतम बुद्ध यांनाच विश्वास होता की तो परत येईलच आणि येताना त्याच्यासोबत आम्रपाली पण असेल. चार महिने तो बौद्ध भिक्षुक आम्रपालीसोबत राहिला. चार महिन्यानंतर तो खरोखरच भगवान गौतम बुद्ध यांच्याकडे परत आला. त्याच्यासोबत आम्रपालीसुद्धा गौतम बुद्ध यांच्याकडे आली. आम्रपालीने गौतम बुद्ध यांना नमस्कार करून सांगितले की, भगवान, मी आजपर्यंत हजारो पुरुष माझ्यासाठी वेडे होताना पाहिलेले आहेत. माझ्या सौंदर्याने वेडा न झालेला एकमेव पुरुष हा बौद्ध भिक्षुक आहे. खरे तर हा तरुण बौद्ध भिक्षुक मला खूप आवडला होता. त्याला माझ्या सौंदर्यात अडकवण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण या तरुण बौद्ध भिक्षुकाकडे माझ्या सौंदर्याचा परा भिक्षुकापुढे माझ्या सौंदर्याचा पराभव झाला. त्यामुळेच मी सुद्धा आपले राहिलेले जीवन तुमच्यासोबत बौद्ध भिक्षुक म्हणून घालवण्याचा विचार केला आहे. कृपया मला तुमच्या महिलांच्या गटात प्रवेश द्यावा. मी माझी सर्व संपत्ती आपल्या भिक्षुक संघाला दान म्हणून देत आहे. आम्रपालीचा महल बौद्ध भिक्षुक संघातील प्रत्येक भिक्षुकाला चातुर्मासात चार मास राहण्यासाठी खुला करण्यात आला आणि आम्रपालीने पुढे एक प्रसिद्ध बौद्ध भिक्षुकीण बनली. एका वेश्येला भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या बौद्ध संघात प्रवेश देऊन तिचा उद्धार केला.